अहो कुठून? अहो कुठून? तर मित्रांनो, थेट शेतामधून. खोटं बोलायचं नाही, कमेंट करून सांगायचं आपलं गाव कोणतं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर एक शेतकरी असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून कमेंट करता. तर चला मग आता कुठून हा शब्द आपण हे आता प्रसिद्ध करू. कुठून? तर थेट शेतामधून. कुठून हा शब्द प्रत्येक रील काढणाऱ्यांनी हा व्हायरल केला. कुठून हा शब्द एक हॉटेलवाल्यानी प्रसिद्ध केला. कुठून? थेट शेतामधून. कसं वाटलं? कुठून हा शब्द कुठून आला, काय आला, काही कळलंच नाही, पण हा शब्द सर्वांसाठी एक प्रसिद्ध झाला. कुठून कुठून म्हणलं की प्रत्येक जणाने आपला जिल्हा लगेच सांगायचा. प्रत्येक रील काढणाऱ्याने कुठून हा डायलॉग प्रसिद्ध केला. प्रत्येक जणाने तो डायलॉग व्हायरल केला. अहो कुठून? खोटं बोलायचं नाही, थेट शेतामधून. भरपूर व्हायरल झाला. थेट शेतामधून हा शब्द कुठून इतका प्रसिद्ध झाला, तो कुठून आला आणि कुठून नाही काही माहीत नाही, पण.